नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाच्या या विसाव्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार अठरामध्ये एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं. राज्यातले एकवीस तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्याचा समावेश आहे. या तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
आठशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला मालेगाव हा वाशिम जिल्ह्यातल्या सहा तालुक्यांपैकी एक तालुका. तालुक्याची लोकसंख्या एक लाख एकोणनव्वद हजार इतकी असून तालुक्यात एकशे बावीस गावं आहेत. इथली बहुसंख्य लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते. तालुक्याचा साक्षरता दर एकाहत्तर टक्क्यांहून अधिक असून महिलांच्या साक्षरतेचं प्रमाण लक्षणीय आहे. तालुक्याचं लिंग गुणोत्तर प्रमाण नऊशे अठ्ठावीस इतकं आहे. नीती आयोगानं आकांक्षित तालुका म्हणून मालेगावची निवड केली आहे. या तालुक्याविषयी आणि इथं राबवण्यात येणाऱ्या संपूर्णता अभियानाविषयी अधिक माहिती देत आहेत आकाशवाणीचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी सुनील कांबळे.
वाशिम जिल्ह्याची निर्मिती एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अकोला जिल्ह्यातील कारंजा, मानोरा, रिसोड, वाशिम, मंगरुळपीर आणि मालेगाव या तालुक्यापासून झाली. हा जिल्हा तसा लहान आणि यातील काही तालुक्यांमध्ये आदिवासी समाजांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सिंचनाची सोय नाही, उद्योगधंदे नाही, चांगली आरोग्यव्यवस्था नाही, उच्च शिक्षण व्यवस्था नाही, संपूर्ण अर्थव्यवस्था केवळ कोरडवाहू शेतीवर, त्यातही गेल्या वीस वर्षापासून केवळ सोयाबीन या पिकावर जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेचा डोलारा आहे. वाशिम जिल्हा निर्मितीपासून विकासाच्या दृष्टीने कुपोषित राहिला. या सर्व बाबीचा विचार करून नीती आयोगाने वाशिम जिल्ह्याचा समावेश आकांक्षित जिल्ह्यामध्ये केला, जेणेकरून ह्या जिल्ह्याची वाटचाल आकांक्षितकडून शाश्वत विकासाकडे व्हावी हा दृष्टिकोन ठेवला. त्यातूनच नीती आयोगाने जिल्ह्यात विविध योजनांची अंमलबजावणी सुरू केली. या अंतर्गत दिनांक चार जुलै दोन हजार चोवीसपासून जिल्ह्यातील मालेगाव या आकांक्षित जिल्ह्यात संपूर्णता अभियान सुरू झाले. हे अभियान तीस सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. या अभियानाचा शुभारंभ दिनांक पाच जुलै रोजी मालेगाव तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नीती आयोगाचे निरीक्षक डॉक्टर हर्ष सिंग, जिल्हा नियोजन अधिकारी राजेश सोनखासकर, मालेगावचे तहसीलदार दीपक पुंडे यांच्यासह गटविकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा इत्यादींची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी प्रतिज्ञा साईन बोर्डवर स्वाक्षरी करून आपली अनुमती दर्शवली. उपस्थित सर्वांच्या साक्षीने कुपोषण कमी करून जिल्ह्याला आकांक्षितमधून बाहेर काढून अग्रेसर करण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न करण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली आणि संपूर्णता अभियानाला मालेगाव तालुक्यात सुरुवात करण्यात आली.
मालेगाव तालुक्यात पाच जुलै रोजी संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. तालुक्यात नीती आयोगाच्या निर्देशांकानुसार काम करण्यात आलं. शिक्षण, पोषण आहार, उच्च रक्तदाब आणि मधुमेह तपासणी, मृदा आरोग्य कार्डांचं वाटप, महिला बचत गटांना फिरत्या निधीचं वाटप या सर्व निर्देशांकात संपूर्णता प्राप्त करण्यासाठी प्रशासनानं पूर्ण प्रयत्न केले आणि ऑगस्ट अखेरीस उद्दिष्ट साध्य केलं. त्यानुसार मालेगाव तालुक्यात गरोदर मातांची नोंदणी शंभर टक्के करण्यात आली आहे. तसंच मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या रुग्णांची नोंदणी शंभर टक्के करण्यात आली आहे. तालुक्यातल्या गरोदर आणि स्तनदा मातांना नियमित पोषण आहाराचं वाटपही केलं जातं. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी बचत गटांना फिरता निधी देण्यात येतो. त्यानुसार तालुक्यातल्या तीनशे सतरा महिला बचत गटांना नऊ कोटी चौदा लाख पाच हजार रुपयांचा फिरता निधी देण्यात आला आहे. तसंच उमेदच्या माध्यमातून तालुक्यात घरोघरी जाऊन महिलांना बचत गटाशी जोडण्याची मोहीम सुरू आहे. तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीविषयी सांगत आहेत A B P fellow Bhushan Tayde.
संपूर्णता अभियानामध्ये सहा निर्देशांकामध्ये आरोग्य विभागाचे तीन निर्देशांक असून गरोदर मातांची नोंदणी, उच्च रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी अशा तीन निर्देशांकाचं संपूर्णता सॅच्युरेशन ऑगस्ट अखेरीसच आपण कंप्लीट पूर्ण केली. I C D S विभागाकडनं पोषण, गरोदर स्त्रियांना घरपोच आहार वाटप हेही आपण ऑगस्ट अखेरीसच शंभर टक्के वाटप केलं आहे. आणि सामाजिक विकास या घटकामध्ये महिला बचत गटांना फिरता निधी वितरित करणे याचं उद्दिष्ट आपल्याला तालुक्यासाठी एकोणीसशे त्रेसष्ट होतं, ते आपण जुलै महिन्यामध्ये शंभर टक्के पूर्ण केलं आणि तीन महिन्यामध्ये परत गट वाढून आपल्या एकोणीसशे पंच्याहत्तर गटापैकी आपण एकोणीसशे त्रेसष्ट गटांना फिरता निधी वितरित केला.
संपूर्णता अभियानाअंतर्गत मालेगाव तालुक्यामध्ये कृषी योग्य माती तपासणी आणि तिची आरोग्य पत्रिका तयार करण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. त्यानुसार तालुक्यातल्या चौसष्ट गावांमध्ये पंधराशे मृदा आरोग्य पत्रिका तयार करून वाटपाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. यामध्ये एक हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या शेतातील एक हजार आठशे सत्याहत्तर मातीचे नमुने परीक्षणासाठी घेण्यात आले होते. त्यापैकी एक हजार पाचशे चव्वेचाळीस नमुन्यांचं परीक्षण करून मृदा आरोग्य पत्रिका तयार करून वाटप करण्यात आल्या आहेत. याविषयी बोलताना मालेगाव तालुक्याचे कृषी अधिकारी कैलास देवकर म्हणाले,
जुलै ते सप्टेंबरपर्यंत पंधराशे नमुन्याचं लक्ष्यांक कृषी विभागाला देण्यात आलं होतं. कृषी विभागाच्या विविध योजनांतर्गत आमच्या कृषी सहाय्यकामार्फत सर्व शेतकऱ्यांकडून नमुने गोळा केले आणि प्रयोगशाळेमध्ये दाखल करण्यात आले. त्या पंधराशेचे पंधराशे नमुने तपासणी करून त्याची आरोग्यपत्रिका तयार झाली असून त्या वितरित करणं चालू आहे. आणि त्या नत्र, स्फुरद आणि पालाश अशा तीन घटकांचं जमिनीमध्ये असलेलं प्रमाण त्या आरोग्यपत्रिकेमध्ये नमूद असून त्याबाबत शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत मार्गदर्शन करण्यात येत आहे. नीती आयोगांतर्गत आकांक्षित कार्यक्रमांतर्गत चाळीस निर्देशांक नमूद केले होते. त्यापैकी कृषी विभागाचे तीन निर्देशांक होते. त्याच्यामध्ये जमीन आरोग्य पत्रिका, पीएम किसान आणि शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करणे. त्यापैकी शेतकरी उत्पादक कंपनीचं शंभर टक्के टार्गेट पूर्ण झालं असून पीएम किसान अंतर्गत नव्वद टक्क्याच्या पुढे आपलं मालेगाव तालुक्याचं कामकाज झालेलं आहे आणि सॉईल सॅम्पलचं शंभर टक्के टार्गेट पूर्ण झालेलं आहे.
प्रभावशाली व्यक्तींच्या माध्यमातून पथनाट्य, गीतकविता वाचन, प्रभात फेरी, स्वयंसहाय्यता गटांचं प्रदर्शन, आरोग्य शिबिर, क्रीडा स्पर्धा, स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम, पौष्टिक आहार मेळावा इत्यादी कार्यक्रमातून मालेगाव तालुक्यात जनजागृती करण्यात आली. आरोग्य, पोषण, शिक्षण, कृषी सेवा, मूलभूत पायाभूत सुविधा, पिण्याचं पाणी, स्वच्छता, आर्थिक समावेश आणि सामाजिक विकास या संकल्पनेवर तालुक्याचा विकास करण्यात येत आहे. त्यामुळं नीती आयोगानं ठरवून दिलेलं उद्दिष्ट साध्य करण्यात प्रशासनाला यश आलं आहे.
तर श्रोते हो, हा होता वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. या पुढच्या अंकात म्हणजे पुढच्या सोमवारी तीस सप्टेंबर रोजी आपण ऐकणार आहोत नांदेड जिल्ह्यातल्या किनवट तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियानविषयक कार्यक्रमाचा हा विसावा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती समन्वय सुनील कांबळे, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, लेखन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.